नमस्कार. हा पदार्थ आपण ओळखलात का? हा शेतकरी बळीराजा आपल्या राम लक्ष्मणाच्या जोडीनेच पिकवायचा पूर्वीच्या काळी. हे आहे नाचण्यापासून बनवलेलं, नाचणीचं सत्व काढून त्याच्यापासून बनवलेली वडी, nachanicha satvachi vadi. तर आपण ती कशी करायची ती पाहू. ह्याच्यासाठी आता मी नाचणी इथे घेतलेली आहे. 2 वाट्या नाचण्या आपण रात्रभर भिजत ठेवायच्या आहेत. ह्या नाचण्या भिजत ठेवून रात्री आपण सकाळी उपसून टाकायच्या आहेत आणि जरा थोडा वेळ फडक्यात वाटल्यास बांधून ठेवायच्या आणि त्या मिक्सरमध्ये चांगल्या बारीक वाटून घ्यायच्या. त्याला भरपूर पाणी घालायचं आणि वाटून घ्यायच्या. हे बघा, ही नाचणी मी इथे आता भिजवून ठेवलेली आहे. ती रात्रभर भिजवलेली आहे, म्हणजे 6 ते 7 तास आपल्याला नाचणी भिजवत ठेवायची आहे. त्यानंतर अशी उपसून टाकायची आहे, म्हणजे आपल्याला त्यातलं पाणी पूर्ण नाही करायचं आहे. आणि त्याला थोडेसे मोड येण्यास ठेवले तरी पण चालणार आहे, नाही मोड आला तरी पण चालणार आहे. आता हे असे हे बघा, स्वच्छ धुवून घ्यायची ही नाचणी. दाणा हा अतिशय पौष्टिक आहे, आपण सर्व जाणता, तो उष्णता कमी करणारा पदार्थ आहे. तर हे असं मिक्सरच्या भांड्यातून त्याला पाणी घालून चांगल्या प्रकारे वाटून आपण ते एका गाळण्यातून गाळून घ्यायचं आहे. पुन्हा पुन्हा हीच प्रक्रिया 2 ते 3 वेळा आपल्याला करायची आहे, कारण त्याच्यामध्ये सत्व भरपूर आहे. आपल्याला हे पाणी घालून 2 ते 3 वेळा आपल्याला पाण्यासकट हे गाळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी 3-4 मिनिटं असा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे आणि हे मी आता गाळण्यातून त्याचा रस काढून घेते. आपण पाहू शकता, जरा थोडंसं हे घट्टपणा आहे म्हणून मला थोडासा चमच्याचा वापर करायला लागला आहे. आपण थोडंसं अजूनसुद्धा पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता. हे बघा, एकदम दुधासारखं मस्त एकदम पौष्टिक पदार्थ आपला तयार होतो. हे कसं सत्व आहे बघा, ह्याला सत्व म्हणतो आपण. म्हणजे जसं पोषण मूल्य आहे, अतिशय आपल्याला पोषकता देणारा असा हा घटक आहे. नाचणीमध्ये सगळ्या प्रकारची जीवनसत्व आहेत जे आजाराला अतिशय ताकद देणार आहे. आता मी हे जे नाचणीचं सत्व आहे ना, ते साखर घालून इथे बनवते. हे बघा, मी इथे 2 वाट्या नाचणीचं सत्व जे आपण मिक्सरमध्ये फिरवून गाळून घेतलेलं आहे ते घेतलेलं आहे. त्याच्या जोडीला 1 वाटी साखर घेतलेली आहे. बरं, इथे साखरेचं किंवा गुळाचं जे प्रमाण आहे ते आपल्या आवडीनुसार आपण ठेवू शकतो. एखाद्याला साखर जास्त नको असेल तर आपण कमी साखरेमध्ये सुद्धा हा पदार्थ बनवू शकतो. तर मी पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये 1 चमचा तूप घातला आहे.
जेणेकरून त्याच्या पौष्टिकतेला अजून वाढ होते, प्लस आपला त्याला सुगंधही चांगला येतो. हे बघा, हे जे आपण मिक्सरमधून काढून घेतलेला हा जो अर्क आहे ना, तो मी इथे आता पॅनमध्ये घातलेला आहे. फक्त एक आहे, आपल्याला हे बनवताना सतत ढवळत राहायचं, कारण आरारोटसारखा हा सुद्धा पदार्थ झटकन हा आळतो, त्यामुळे आपल्याला हा सतत फिरवत राहायचा आहे. हे साखर हे प्रमाण आपण ठरवून आपण घालायचं आहे, त्याला काय असं पक्कं मोजमाप नाही आहे. तुम्ही हे कसंही केलं तरी त्याची वडी उत्तम येते, त्यामुळे काळजी नाही आहे. हे बघा, आता हे आळायला लागलेलं आहे. अशा वेळेला आपल्याला त्याला सतत ढवळत राहायचं आहे. हे आपण जास्त मेन्शन करण्यासारखी ही गोष्ट आहे. बघा, माझा हे पूर्णपणे आळून तयार झालेला आहे. आता मी एका ताटामध्ये ओतलेला आहे. आपल्याला त्याचा थिकनेस किंवा जाडी हे आपल्या मनावर आहे. हे बघा, पाहिजे तर अजूनसुद्धा आपण हे थोडंसं जाड बनवू शकतो, म्हणजे घट्ट वाढवू शकतो त्याची थिकनेस, किंवा पातळ हवं असेल तर पातळ बनवू शकतो. हे बघा, अतिशय चांगल्या वड्या पडलेल्या आहेत, एकदम स्मूथ आहेत, लिबलिबीत वाटतात. छोट्या मुलांनासुद्धा हे अगदी अतिशय पौष्टिक आहे. जे 6 महिन्याच्या आत बाळ आहे त्याच्यासाठी सुद्धा हे उपयुक्त आहे. आपण अशी एखादी वडी छोट्या बाळालासुद्धा भरवू शकतो, काहीही त्याच्यापासून अपाय नाही. आणि हे <laughs> पूर्वजांनी आपल्याला दाखवून दिलेलं खाण्याचा हा पदार्थ आहे. हा बघा, आपण उन्हाळ्यात तो वापरावा. उन्हाळ्यात जे उष्णता वाढलेली असते त्या नाचणीच्या खाण्याने आपली उष्णता कंट्रोल होते. जी लोकं दिवसभर काम करतात किंवा उन्हातान्हात जातात किंवा आता ITचं जे क्षेत्र आहे त्याला डोक्याचा भरपूर जो वापर करायला लागतो, अशा वेळेला आपल्याला हे अतिशय पौष्टिक आहे. बरं, आता मी इथे गुळापासूनही बनवते. ह्याच्यामध्ये मी 3 वाट्या गूळ घेतलेला आहे. 4 वाट्या हा माझा इथे दूध आहे, हे म्हणजे नाचणीचं दूध आहे आणि त्याला मी 3 वाट्या गूळ घेतलेला आहे. पण हे गुळाचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार ठेवू शकता, कारण एखाद्याला गूळ जास्त नको असेल तर आपण हे 1-1.5 वाटीमध्ये 2 वाटीमध्ये सुद्धा हे बनवू शकतो. गोडी ही आपल्या आवडीनुसार आहे. इथे मी एक आता कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये सेम प्रोसिजर केलेली आहे. मी आता कढईमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि हे गूळ घातलेलं हे सत्व आहे ना, ते अतिशय व्यवस्थित मी गुळामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, आता आपण हे कढईमध्ये ओततोय. थोडासा गूळ माझा शिल्लक आहे, तो आता माझा ह्या आपण ढवळू ना तेव्हा तो वितळून जाईल. हा बघा, हा गूळ आपण मिक्सरमध्ये सुद्धा एकदा फिरवून घेऊ शकतो, पण ते ह्याच्यामध्ये आपला तो गूळ बारीक होतो, काही प्रश्न येत नाही. हा बघा, आता हे इथे आपण मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, एका थाळ्याला, जेणेकरून ती वडी आपल्याला तयार झाली की पटकन ओतता येईल.
आपल्याला जसं आकार आवडतो त्या साईजमध्ये आपण तो काढू शकतो. ह्याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. गुळाला वेलची पावडर किंवा जायफळ पावडर सूट होते. तुम्हाला कोणती आवडते ते तुम्ही घालू शकता. आता आपल्याला पुन्हा तेच रिपीट करायचे आहे की सतत ढवळायचं आहे. हे बघा, काही पोर्शन आपला हा तयार व्हायला लागलेला आहे, आपल्याला समजतोय. पण आता ढवळत राहायचं आहे आपल्याला. ढवळल्याने आपल्याला ते खाली लागता कामा नये आणि हे अतिशय जलद गतीने आळतं. त्यामुळे आपल्याला हे ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करूनच हे काम करायचं आहे. हे काम करताना आपल्याला हात सोडून जाता येणार नाही आहे, त्यामुळे पूर्ण वेळ आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. हा बघा, हे झटपट आळतं आहे आपलं, त्याचा थिकनेस वाढतो आहे. अतिशय पाण्यासारखा जो पदार्थ होता तो आता एवढा घट्ट व्हायला लागलेला आहे बघा. आणि तुम्हाला माहीत आहे की हे नाचणी हे आपल्याला अतिशय पौष्टिक अन्न घटक आहे तो, आणि याचा वापर आपण डायबिटीसवाल्यांसाठीही करू शकतो. इतर अनारोग्य ज्यांचं आहे त्यांनासुद्धा हे उपयुक्त आहे. ज्यांना थकवा येतो किंवा इतर काही त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे असं अनेक <clears throat> आजारांवर हे उपयुक्त असं खाद्यपदार्थ हा आहे. त्याचा वापर उन्हाळ्यात तर अवश्य करावा. ह्याच्यामध्ये मी ह्याचं थोडंसं चव आणि हे वाढवण्यासाठी थोडासा ह्याच्यामध्ये काजूगर घातलेला आहे. आपण ड्रायफ्रूट्स तुम्हाला कोणते आवडतात ते वापरू शकता. मी काजूगर थोडासा कापून ह्याच्यामध्ये घातलेला आहे. हे सर्व पाहता आपण हे Rajanigandha YouTube चॅनलवरून मी आपल्याला दाखवत आहे. तेव्हा आपल्याला माझी रेसिपी आवडत असेल तर आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपला हा बघा पदार्थ इथे आता तयार झालेला आहे. ह्याला नाचण्याच्या सत्वाची वडी असे म्हणतो आम्ही. थाळ्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. काजूगर थोडासा खाली पण घालून घेतला तरी चालणार आहे ताटामध्ये, आपल्या आवडीनुसार आहे. आता हे सर्व पदार्थ हे बघा, ह्याला थिकनेस आलेला आहे, हवा तसा हा शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थाळ्यामध्ये ओतून ठेवू. आपल्याला हे पूर्ण गार होईपर्यंत थांबायचं आहे. झटकन वडी पाडायला गेलात तर आपल्याला वड्या चांगल्या पडणार नाही आहेत, त्यामुळे आपल्याला थोडा वेळ गार होईपर्यंत वाट बघायची. हे बघा, तुम्हाला हे माझे पदार्थ कसे वाटतात हे आपण कमेंट करून सांगा. याच्यामध्ये अजून कोणती सुधारणा हवी असेल किंवा अजून तुम्हाला काही बघायला आवडणार असेल तर मला कमेंट करून नक्की सांगावे, म्हणजे मी माझ्या बाजूने तुम्हाला उत्तमोत्तम पदार्थ करून दाखवण्याची हे बघा मी प्रयत्न करेन. आता मी ह्या वड्या पाडायला घेतलेल्या आहेत. ह्या झटकन आळतात, त्यामुळे आपल्याला सगळ्या साहित्यांची सुविधा जवळ ठेवावी लागणार आहे. आपल्याला तूप लावलेला थाळा जवळ ठेवायचा आहे, हे कट करण्यासाठी सुरी जवळ ठेवायची आहे.
कारण हा झटपट आळणारा पदार्थ आहे. हा बघा, हा मी आता थोडासा हा बघा थिकनेस असा त्याचा जास्त घेतलेला आहे. मगाशी वडी होती ती मी पातळ केली होती आणि ही वडी मी थोडीशी जाडी ठेवलेली आहे. ही जाड वडीसुद्धा खूप छान लागते आपल्याला. हे दात नसलेल्यांसाठी सुद्धा अतिशय चांगला पदार्थ आहे, त्यांना पचनशक्ती वाढवणारा आहे हा. आणि थोडंसं खाल्लं तरीसुद्धा आपल्याला ताकद देणारा हा अन्नघटक आहे. त्यामुळे ह्याचा वापर आपण अवश्य करावा. रोजच्या जेवणामध्ये सुद्धा हे आपण घेऊ शकतो. आणि आपल्याला गोड आवडत नसेल तर ह्याच्यामध्ये आपण तिखट किंवा ताक घालून ह्याची आंबीलसुद्धा आपण करून खाऊ शकतो. तुम्ही करतच असाल बरीच जणं. नाचणी हे उन्हाळ्यात अतिशय आपल्याला आरोग्याला उपयुक्त असा पदार्थ आहे. हे बघा, माझ्या वड्या इथे सुरेख पडलेल्या आहेत. किती सुंदर वड्या झाल्या आहेत आपण पाहू शकता. एकदम नाजूक हलकेपणा त्याला आलेला आहे, स्मूथ आहे. आणि ह्या वड्यांचा थोडासा थिकनेस मी इथे वाढवलेला आहे. तुम्ही पण नाचणीचे अनेक पदार्थ करत असाल. तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला हे मला अवश्य कमेंट करून सांगा. हा बघा, हा पदार्थ एकदम अतिशय असं स्मूथ आणि सुंदर झालेला आहे इथे. आणि हा चवीलाही खूप चांगला लागतो. ह्या वड्या आपण वड्या न करता नुसतं ढवळूनसुद्धा पिऊ शकतो, पण वड्या केल्याने आपण कुठेही कॅरी करू शकतो, प्रवासात जातानासुद्धा नेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता, ह्यातला एक 8-10 वड्या बरोबर नेला तर आपण कुठेही एक वडी खाऊन पाणी पिऊ शकतो. किती सुरेख झाली आहे आपण पाहू शकता. आपण नक्की बनवा आणि खाऊन मला त्याची चव तुमची कशी झाली, वडी कशी बनली याबद्दल नक्की कमेंट करा. हे बघा, अतिशय सुंदर दिसतो, गुळाचा जो सुंदर रंग ह्याला आलेला आहे. आणि तसं म्हटलं तर झटपट होणाराही पदार्थ आहे. फक्त नाचणी आदल्या दिवशी किंवा 5-6 तास आधी भिजत घालायची आहे. त्यानंतर आपण जातो. धन्यवाद.